कमीच पडली थोडी ना.
राम.
राम राम.
राम राम.
काय चाललं, कुठं फिरत आहे नेमके तुम्ही?
काय ना, असंच चाललंय फिरत फिरत.
फिरत फिरत चाललाय म्हणजे काय?
निघलो पियायला.
त्यासाठी निघालो होतो, पण तुम्ही नेमकं पुढे नजर पडले.
मग
बर काय आता एवढे वर्ष लग्नाला झाली, पोर स्वार अजून काही नाहीच का? पिढे कधी चारायचे आम्हाला?
मग आता नाही नाही काय माझ्या हातात आहेत का सगळ्या गोष्टी त्या? आता होय ना, त्याला मी काय करू?
काहीतरी हे करावं, देवधर्म करावा, जरा कंदुऱ्या बेंदुऱ्या हे करावा, कबूल करावा.
काय दानधर्म करावा तुम्ही.
अरे त्याने कुठं पोरं होत असतात का?
मग
तुम्ही काय रे, काय रोज गाठ पडली की तुमचं तेच विषय तेच विषय. मी का आता जीव देऊ का कुठं जाऊन? पोरं काय माझ्या हातात आहेत का?
एखाद्या वैद्याला दाखवा, डॉक्टरला दाखवा, वैद्याला दाखवा.
अरे सगळं करून आता काय त्या बायकाच बायकोच कसली मिळाली मला तीच कळणार. त्या बायको दोष आहे ना, काय करावं तिला तीच कळणार. व्हायनाच कसं आता एवढी वर्ष झाली तरी व्हायना.
मग करायची ना दुसरी.
नाही तर दुसरी करायची.
दुसरी
मग
हा.
दुसरी असती होय आता.
आयला आम्ही कव्हाच केली असती, इतके दिवस थांबलोच नसतो मग.
आई
नाही आता ही चांगली आहे ना, पण कस काय दुसरी करायची?
आम्हाला का तीन तीन मुलं आहेत आम्हाला. हा.
आता तुम्हाला जाईल तुम्ही नशीबवान म्हणायचे. आता काय करणार, पैसा बखळ आहे मस्त, पण पोरग व्हायना, काय करू आता?
हा मग तसा राग काय येणार तुला? राग आला पाहिजे.
आता राग आणून करू काय? प्रयत्न तर सगळे देव धरा मग करून झालं सगळं व्हायना आता
काय नाही आता,
राग आणून
काय.
नाही नाही आता आता आहे ना दुसरं लग्न केल्याशिवाय पर्यायच नाही.
लग्न कर दुसरं. पर्याय नाही.
नाही नाही, दुसरं नको, दुसरं नको.
हा नाही केलं पाहिजे ना,
ही चांगली आहे ना बायको, बघू वाट काय जमलं.
लेकरा बाळांसाठी तरी करावंच लागेल ना.
नाही नाही, मला नाही वाटत भाऊ तसं. तुम्ही काय रोज तेच विषय माझ्या. दुसरं आहे का तुम्हाला कामं नसली तर चला तिकडे वावरात कामाला माझ्या.
ऐकत बी नाही हो.
अरे डोक्यात घेतो आम्ही सांगतो ती, आम्ही चांगलं सांगतोय, उलट वाईट नाही सांगत.
ही चांगलं सांगतोय दुसरं लग्न करायला.
आणि मग
वा, मला काय लोक थोडी नाव उठवते का तुमचं काय
चांगल्यासाठीच सांगतो, लेकरं बाळ असावा.
चांगल्यासाठी सांगतोय आम्ही.
असावा ती मला कळतंय, मस्त इच्छा आहे, पण आता नाही होत त्याला काय करावा.
हा
बघू अजून काय दिवस वाट.
सांगा आता तुमच्या विचारांनी काय.
हा जाऊ दे, बघन माझं मी.
बघा,
तुम्ही मोकार वाईट द्यायची काम करीत आहे.
चला.
चला आपलं जाऊ दे.
कुठं गेलेत गावात? अजून तपास नाही त्यांचा. नुसते गाव हुंदाडायला लागत आहे त्यांना.
काय म्हणे ती?
नुसतं गाव हुंदडायला लागतंय.
अरे हिंडू नको तर काय, गावात गेलो की लोक मला नाव ठेवत्यात सारखं, पोरग व्हायना पोरग व्हायना.
मग
काय भानगड आहे तुझ्या नेमकं मनात काय आहे नेमकं?
माझ्या काय मनात आहे म्हणजे?
अरे मग पोर का व्हाय नाही मग?
ते तुमच्या हातात आहे का माझ्या हातात आहे?
आता माझ्या हातात आता काय, आता कवर प्रयत्न करू मी? काय बोलत येईल काय, मी वाईटावलोय पार आता. तू खाली बस माझ्याजवळ आधी, पहिले मला सांग.
काय म्हणता?
कधी होईन पोर?
होईन आता, नशिबात असेल तर होईल.
हा म्हणजे महिन्यानी, 2 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, कवा तरी सांग बरं मला नेमकं कवा.
आता आपल्या लग्नाला किती वर्ष झाली?
हा लय झाले वर्ष. मग
मग दवाखाना केला का नाही आपण?
केलाय.
मग आपल्याला फळ नाही आले, त्याला काय करायचं?
मग मला आता पुढचं सांग नेमकं निर्णय काय करायचा. मला लोक नावं ठेवतात, मला म्हणते दुसरी बायको कर.
मग दत्तक घ्या तुम्ही.
दत्तक घेऊन दुसऱ्याचं पोरग कसं काय दत्तक घ्यायचं, असं कसं काय?
काय होतं त्याला मग?
अरे पण आपल्याला का व्हाय नाही मी म्हणतो.
मग दवाखान्यात दाखवा ना, अजून मोठ्या दवाखान्यात दाखवा.
तू नुसतीच दिसायला चांगली देखना देवा, काय तुझा उपयोग होय?
आणि तुमचा?
माझा म्हणजे काय?
मग
मला काय झालं, चांगला आहे मी.
दवाखान्यात दाखवा, बघावा काय झालंय काय नाही.
नाही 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 नाही, तुझ्यात दोष आहे काहीतरी.
माझ्यात नाही दोष.
मग मी कवर हे सहन करायचं लोकांचं, आणि वंशाला दिवा नको काही.
हा हा, वंशाला दिवा पाहिजे.
मग
कशाला पाहिजे वंशाला दिवा तर?
अरे साधी पोरगी सुद्धा व्हाय नाही म्हणल्यावर काय तुझं काय मशीन जुनं झालं काय पार?
हा, मशीन झालं.
मग ही काय पद्धत आहे तुझी? मी आता मला लोकांनी नुसते तोंडावर म्हणत येत म्हण,
तुमचं वय झालं त्याचं काय?
मला गावात तोंड दाखवायला जागा नाही राहिली, सारखी लोकांनी तीच म्हणावं पोरग पाहिजे पोरग पाहिजे, दीप येडं नसते. तुझ्या ह्या वैतागामुळे ना मला लोक इतकी नावं ठेवतात ना, म्हणते दुसरं लग्न कर दुसरं. मी खरंच एखाद्या दिवशी दुसरं लग्न करायला बसलो.
आणि मी कसं काय करून देईन तुम्हाला दुसरं लग्न?
तू कस काय म्हणजे?
मग
मग दी पोर मला,
ते म्हणजे काय, ते काय हे आहे काय पेढे आहे का आणायचे मला दिसे?
मग दुसरं लग्नच करणार मी.
मी नाही करून देणार तुम्हाला दुसरं लग्न.
कस काय नाही तू करू,
आणि मी
तू करून नाही देणार मग तुला कोणी विचारून करणार आहे तवा?
मी मी लग्नाची बायको असताना दुसरी बायको आणि नोंद देईन कशी मी तुम्हाला?
त्याला आणून देईन म्हणजे कस काय? तू काय माझा बाप आहे काय माझं, मी करणार दुसरं लग्न?
म्हणजे मी मालकी नाही ह्या घरची, मी येऊनच कशी काय देईन दुसऱ्या बायको?
आ तू मालकीन म्हणूनच राहा, मी म्हणत नाही तू नोकर हो म्हणून.
हा, मी नाही येऊन द्यायची दुसरे.
मालक राम राम.
तुझं काय माहिती आता?
काय तुमचा कानका चालला? मी दार धरू का हीच ऐकत बसू?
मग तुझ्या पर्यंत आवाज आला काय तिकडं?
मग मोकार आलो का मी इथं?
तुला काम नाही काय? बाकर बिकर खाली का तू?
मग आता भूक बी लागली होती, म्हणलं जावा घरी.
हा बाकर का पार वाळून चालला आणि मरायला लागला पार, तू रोग आलाय तुला पार.
तुम्ही घर सारा.
तुला आमचं घेणं काय पडलं? आम्ही इकडे काही बडबड करू, तुला काय घेणं पडलं?
अहो मी तुमचा गडी आहे का नाही? मग तुमच्या घरातला सदस्य म्हणलं असं येडं वाकडं म्हणलं मला जमन कधी?
हा मग घरातलं सदस्य?
हा मला जमन कधी?
अरे कुत्र्याला आम्ही जवळ नाही करीत आणि तुला जवळ करू का? तू कसं काय घरातला आहे सदस्य?
कस काय सदस्य?
मग अरे तुला कामाला ठेवलं आम्ही का तू आमच्या याच्यात येतो इथं वादात मोकार?
माझ्याकडे सांगायला लोक तुमच्या मालकाची मालकीची बांधायला लागली.
ती बघ बघ तुझा उद्योग बघ, तू काम काम बघ तुझं.
अहो, हे दुसरं लग्न करायचं म्हणतात आणि मी कसं करून देईन त्यांना दुसरं लग्न?
दुसरं
हा, मी असताना.
तुला काय, तुझी काय अडचण?
माझी काय अडचण म्हणजे
हा नाही तर मग वाण टाकायला एखादी.
वाहन टाकाय
तुझं कामाचं बघायचं, मी दुसरी करीन नाही तर 10 बायका करीन. गप्प बसायचं, तुमचा काही संबंध नाही अजिबात.
हा, तुमचं काय हा पोरच पाहिजे.
मला पोरच पाहिजेत, मी ऐकणारच नाही आता.
पोर असं वरून पडत आबाळातून म्हणून मला पोरच पाहिजे.
हा, आम्ही घरात मी घरातच नाही ना घ्यायची तुम्हाला.
म्हणजे घर माझं आहे का तुझं आहे?
हा, माझंच आहे घरच, माझं आहे.
तुझं कसं काय?
मग
जमणार नाही हो, मी आता बघतोच जाऊन, आता बघू कोण कोण काय करतंय.
हा, तुम्ही आणाच कसे बघते मी पण बघते तुम्ही कशी दुसरी आणा.
आणणारच आहे, तुझा काय संबंध आहे तवा?
म्हणजे मी घराची मालकीण आहे, मी कशी काय येऊन
मग मालकी नाही ना, दी मला पोर मग.
दी मला पोर म्हणजे काय काय विकत आणायचं काय बाजारातून विकून आणू?
हा ती तू आण कसं बी दी मग.
हा
बसू का रोज लोकांची गारणं ऐकत?
तुम्ही बी बरं का मालक, खापरात मुतून तोंड बघा, दुसरे बायको करायला.
मला लागला शिकवायला, चल तुझं काम बघायचं ते इथं आला सांगायला मला.
हा, वाट्यावरच पडले दुसऱ्या बायका भेटायला तुम्हाला काय.
हा बघतो बघतो, करणारच मी, आणणारच, बघू काय होतंय ते.
हा हा हा,
हा बघतो मी बी आणतो.
दुसरे भेटत असते. हा, वाटावर बसल्यात. हा.
काय करावं, रात्रंदिवस या पोरीची चिंता डोक्याला, रात्रंदिवस. तरुण वयात तिचे जावई वारला, कसे दिवस काढायचे, तिचे दिवस तरी कसे काढायला जायचे, हा रात्रंदिवस चिंता आणि ती तिचीच डोक्याला, दुसरी काही नाही विचार दुसरा. किती आपण म्हणलं आज ठेवायची वस्तू नाही ती घरात. तरुण नाही, जवान आहे, आल्या गेल्याची नजर का चांगली का माणसं आजकाल जे काही चांगलं राहिलेलं नाही. काय करायचं आता? ती मुलगी काय करते बा? ताई काय करते बाई?
काय बाबा?
का बसले आतमध्ये? ये ना, बस बस. काय तू असं नाराज होऊन बसत नको जाऊ बाळा. हां, सारखं तू जशी नाराज दिसली तर मला अन्न गोड लागाना, पाणी गोड लागाना. मग रात्री ती चिंता करतो मी, मग करणार काय आता?
मी कुणाचं काय वाईट केलं होतं बाबा?
नाही ती ठीक आहे रे बाबा, तू वाईट केलं नाही, मी केलं नाही, आपण सगळी चांगली माणसं आहेत. पण परमेश्वराने आता काय भोगायची पाळेल ती भोगावंच लागेल ना आपल्याला.
मी लहान असताना आई तुम्हाला सोडून गेली आणि आता हे मला सोडून गेले.
मज गेली बाई,
आयुष्यभर कधी पूर्ण सुख भेटणार नाही गो बाबा आपल्याला.
संचिताचा भोग आहे बाई, तो भोगावाच लागतो. कुणी असू दे, हे लिहिलेलं संचित हे भोगावंच लागतंय, पण त्याच्यातून थोडं आपण सावरायचं असतं. आपण काळजी नको करू. मी त्याच ह्याच्यात हे कुठं जर कानावर आलं किंवा ऐकण्यात आलं तर मी ते करणारच आहे. पण परमेश्वराने आता त्याला बी साथ द्यावा. हां,
नाही बाबा, मी तुम्हाला सोडून नाही जाणार आता. तुम्हाला कोण आहे आता माझ्याशिवाय?
तसं नाही काय, तसं नाही करायचं बाळा, तसं नाही करायचं. मी किती दिवसाचा आहे, तुझं आयुष्य कुठं जायचंय, तुझं आयुष्य कुठं जायचंय? हां, मी आज ना उद्या जाणारच आहे, पण मला चिंता हीच की मी जायच्या अगोदर तुझं निदान भलं करून किंवा
जसं तुम्ही म्हणाल.
मी शेजाऱ्या पाजाऱ्याला, माझ्या जोडीदार सगळ्यांना सांगतो, बाबा असं असं आहे, आपल्याला या मुलीचं काहीतरी करावं लागेल. हा म्हणते, सगळे म्हणते, पण नशीब साथ देना, त्याला काय करायचं? नशीब.
तुम्ही नका काळजी करू बाबा माझी, होईल काय माझ्या नशिबात असेल ते.
बाई बाई काळजी करत नाही असं नाही. बापाच्या जीवाला जी चिंता असती ही जगाला नाही. बापाच्या जीवाला घोर हा लय वाईट आहे. शेवटी तुला असं ठेवून मला चालेल का? नाही ना चालणार. हं?
कळते बाबा मला, तुम्हाला काय म्हणायचंय, तुम्हाला काय वाटतंय सगळं कळते. पण आता मी त्याच्या पुढं काय करणार आहे?
काय करणार? नाही तरी पण सांगितलेलं मी एक दोन जणांना सांगितलेलं आहे की बाबा असं असं स्थळ कुठं असलं तर बघा, काहीतरी करावं लागेल.
तुम्ही नका काळजी करू. का तुम्ही यांना त्यांना विचारताय?
जोडीदार हा म्हणते, पण आता कसं किंवा आपल्याला ते.
तुम्ही काय विचारू नका कोणाला, असेल माझ्या नशिबात ते होईल. चला तुम्ही जेवायला, जेवण वाढले.
वैताग आलाय, करूच काय नेमकं तीच कळा नाही मला आता. अरे बरं झालं मित्रा गाठ पडली, काय अवघडच झालंय बाबा आता.
काय झालं?
काय बायकोचा आणि माझा वाद एकच कारण.
का बरं?
बरं गावात जावं तर लोक नाव उठवते सारखं, पोरग नाही पोरग नाही काय.
बरं ते जाऊ दे, ते जाऊ दे, ती तुझं कायमच ते पेढ कधी देत?
मग आलं तिथंच परत. आता मी काय सांगतोय म्हणून ती परत तू बी तसाच.
पेड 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 म्हणजे कोणतं?
मी म्हणलं ती बाकीची येडी पण तू कोणचं?
आता एखादं परस्पर झालं म्हणजे इस्टेटीला वारच नको का?
मग मी काय सांगतोय, वेगळं सांगतोय का काय?
नाही, मला वाटलं तू काय ते,
आज त्याच्यावरूनच चाललंय ना.
मला वाटलं काहीतरी फोर व्हीलर गाडी बिडी घेतली काय.
कशाची ती आपली गावातली पेताड आहे ती बी सारखं म्हणते पेड दी पेड दी, आणि पोर कसं व्हायना.
हा हा,
आता माझ्या हातात आहे का ती? नाही, हाय माझ्याच हातात. पण आता कवर आज बायचं माणसाने कवर. मग ही बायकोला विचार गेली की तिने भांडायचं नुसतं भांडायचं. मग शेवटी निर्णय ठरवला की मला दुसरीच बायको करायची.
नाही नाही, बाहेर कुठे ना तर नाही ना.
मग मला लका तू नेहमी सगळं असतो म्हणून बरं आहे का मग करा आपलं काय बी आपलं
हा नाही, मग घरी कसं काय मुलं आहे ना
घरी व्हायना बाहेर झाल्यात काय मग.
आपण?
अरे काय बोलतो नीट तरी बोलला का काय?
अरे म्हणजे खरं काय असेल ते मित्राला सांग.
खरं सगळं माहित आहे का, असं असतं का कुठं? पण माझं आहे ना आता डोकं चक्रावून गेले.
हा नाही नाही नाही, बाहेर काही कुठं नाही ना?
आता ही विनोद जाऊ दे, पण खरंच सिरियस विषय झालाय माझा.
नाही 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 नाही, सिरियसली सांगतो, बाहेर काही कुठं नाही ना कुठं?
नाही ना बाबा, आता काय
मग ठीक आहे, मग काय करायचं म्हणतो तू?
मला लग्न दुसरं करायचं, काय होऊन पोरग तर झालंच पाहिजे.
हे बघ, ऐकून घे, लग्न दुसरं करणं म्हणजे आज तू वैतागला ना, याच्यापेक्षा 10 पट जास्त वैतागशील.
हा कस काय, पण पोरग तर होईल ना.
दोन बायका करणं एवढं सोपं नाही.
काय सोपं नाही, मिळाली की करायची आणि काय मग.
नाही नाही, बायको दोन बायका करणं एवढं सोपं नाही आणि सांभाळणं एवढं सोपं नाही बरं का.
हा
त्रास किती होतो ती ज्यांनी दोन बायका केल्या त्यांनाच माहिती.
मी काय म्हणतो, लाख तारच होते गाड्या, पण मला ही रोज तर लोकांची टोमणी ऐकायला मी मोकळा नाही. पोरग तर होईल का नाही तिला?
हा होईल ना.
मग मग होऊ दे किती तारच, मला काय व्हायचंय.
बर, मग काय करा म्हणजे तुला?
लग्नच करायचं मला दुसरं. हिला तर काय पोरच होय ना.
बर, मग बघितली एखादी कुठं?
मग बघितले कशाच्या आत्ता विषय काढलाय का तुझ्याजवळ मी?
बर.
मग तुला सांगितल्याशिवाय काय मी करीन का म्हणून?
मग मुलगी बघू काय काय.
तुझी असली माहिती तर एखादी बघ ना, ओळखीची असली तर.
बर बर, चालतंय चालतंय.
हा
एक जण होती बरं का मुलगी, पण आता त्यांनी नेमकी दिली का तिचं लग्न झालंय का काय मला नाही सांगता येत.
हा, मग तेवढी चौकशी करून बघ ना का माझ्याशी.
बघणार नाही का? अरे तुझ्यासाठी
अरे मग अरे काय, अरे मित्र जीव लगेच आपण म्हणलं.
लगा मित्र, तुझ्यासाठी नाही करणार तर कोणासाठी करणार?
हा, मग तेवढं बघला.
हा बरं, तुला तुझं समाधान त्याच्यात माझं समाधान नाही का?
हा, लवकर जा, लवकर बघ आणि लवकर. मला बी दम निघा ना आता, मला बी मला पोरच पाहिजेत आता अर्जंट मध्ये.
नाही नाही तुला नाही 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 आयत्या पोराला नको ना.
नाही, ऐकते नको, ऐकते नको, आपलं पाहिजे, दुसऱ्याचे नको. हा
चालतं चालतं चालतं, बघतो तुझ्यासाठी 100% लगेच लगेच लगेच.
हा, जबर लवकर लवकर जा. हा
ते त्या माणसाला बघतो मी, त्या नंबर घेतो कोणाकोण तरी आणि त्याला विचारून बघतो.
हा हा हा, बघ बघ बघ.
चालतं चालतं, ओके. हा काळजी नको करू.
हा,
अरे आता जोडीदाराला पोरगी बघायची. अरे ते माणसाचं भेटलं पाहिजे बरं का माणूस. बघू काय.
राम.
राम राम, महादेवासारखे भेटला राव. काय चाललंय? हा काय नाही काय नाही काय नाही, व्यवस्थित आहे.
काय तुमचं काय चाललंय काय नाही?
बरं ते तुमच्याकडे एक मुलगी होती माग, झालं का लग्न?
आहे. नाही नाही, त्या मुलीसाठी मी इतका झटतोय, पण कुठून येईना, काय करणार?
नाही? हा बरं आता ह्या बा, एक स्थळ आहे, एक स्थळ आहे, पण होतंय काय की त्याला पहिली मंडळी आहे.
हा असू द्या ना, आता हिचा पहिलं मालक वारलेलाच आहे ना.
हा
हा
काय होतं म्हणजे दुसरा ठेव करावा लागेल.
हा हा आहे ना.
दुसरा ठेव. तुमची तयारी आहे का बघा. हा तुमची तयारी असून उपयोग नाही, तुमच्या पोरीला विचारा.
हा चालते ना.
हा पोरीला विचारा आणि मग चांगलं घरी चांगलं आहे, सुखाने नांदन
तुम्ही पाहतात मग चांगलंच पाहणार ना, हा, व्यवस्थित.
चांगलं आहे, माझा मित्रच आहे, त्याची काळजी करू नका, चांगलं होईल.
हा
फक्त ते बाबा आता कसं असतं, दोन बायांचा प्रपंच म्हणलं की ते जरा अवघड असतं, पण घर खात्या पित्या घरी जाईल, मुळीची काय काय.
चालायचं. अहो गाडग्याला गाडगं कुठं बी वाट लागतच असते ना.
हा हा चालतंय.
हा
मग मी सांगतो जोडीदाराला आणि आपण ठरू आणि असं करू ना आपण, मी जोडीदाराला सांगतो.
चालतंय. हं हं.
हा ते मी आणि तुमचे 2-3 जण आपण त्या ह्याला शेतेश्वरला जाऊन ते लग्न लावून आणू, आहे का नाही?
हा मग तर लय चांगलं, मग तर लय चांगलं.
हा चालतंय.
हा सगळ्यात सोपं.
एक काम करू, पुढच्या सोमवारी
हा चालतं.
पुढच्या सोमवारी जाऊ, 12:30ला लग्न लावून मुलीचा सल्ला घ्या.
चालतंय ना मुली अजिबात शब्द बाहेर.
हा, मुलगी तुमच्या बाहेर नाही ना? ठीक आहे, मग पुढच्या सोमवारी ना सिद्धेश्वरला जाऊन लग्न लावून.
अहो एवढं केलं ना डोक्याचं टेन्शन जाईल.
हा, चालतं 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 चालतं, मी जोडीदाराला सांगतो.
हा हा.
चालतंय. हा.
काय बाई राडा करून ठेवलंय तिथं तिथं नुसतं राडाच आहे. काही कामधंदा करते का नाही काय माहिती.
अगं तू शेणकूर केला का?
हा
शेणकूर करायचा होता ना, केला का तू शेणकूर?
मी जाडून घेते, तू कर की शेणकूर.
आणि तुला कशाला आणली? जा शेणकूर कर बघ.
हा
मी घेते झाडून इथं, मी घेते झाडून शेण.
अगं बाई एवढा राडा पडलाय, आधी काही काम धंदा करत होते का नाही?
मग कोण?
इथं राडा इथं राडा, मी आल्यापासून तर जरा चकचक चकचक दिसायला घरदार. हा अशीच होती नुसतं.
पण मी कामच करते ना, घरातलं करते. शेणकूर तुला करायला ठेवलंय ना, तुझा शेणकूर कर.
मला शेणकूर करायला नाही आणलं बाई, मला ना वंशाचा दिवा पाहिजे ना म्हणून आणले.
मग कशाला आणलंय तुला? मग दिला का तू दिवा?
हा हा लगेच असतोय का? तू दिलास का एवढा?
मग हा आता वर्ष 2 वर्ष झाले तुझ्या लग्नाला तरी तू हा
तू काय दिवा लावलास? हा नाही, तू तू एवढ्या वर्षात लावलास का दिवा? तर मी लगेच वर्षात लावायला.
जा शेणकूर कर.
हा राहू दे, कर, तुला गरज असेल तर मी करणार नाही.
हा
माझं झाडू आहे, मी अर्ध झाडून घेईन आणि माझं माझं काम करेन. ते करत बस नाही तर राहू दे.
हा शेणकूर कर. तू मागून आली आणि इकडे चल, शेणकूर कर तिकडे जाऊन.
हो बाया, गोडीत कळते का नाही?
गोडीतच सांगते ना मी पण गोडीतच सांगते तुला.
हा पण माझ्या हातातलं काम घेऊन आपण करायचं ही कोणती पद्धत आहे? तुझं तुझं दुसरं काम कर की तू.
अगं पण तुला सांगते ना, मी मोठी आहे का नाही? मग सांगते ना मी तुला कर म्हणून शेणकूर.
मग मोठी आहे ना तर प्रेमाने सांगायचं असते, लाडीत सांगायचं असते, असं नसते.
हा मग मी झाडून
कळलं का?
मग प्रेमातच, मी प्रेमातच सांगते ना तुला.
सगळं काय मनातच करायचं का? नाही नाही, मनातच करायचं.
मग आणि मी येडी दिसते काय तुला?
मी काय येडी बिडी दिसते? हा काय माहिती, तुला वाटत असेल तर बघ बाई, मी वाटते का नाही येडी?
हा
हा नुसतंच मनातच मन कवडापणा करायचा नुसतं.
मन कावडा काय?
हा सगळं मन कवड्या करायचं.
मग शेणकूर कोण करीन? मग शेणकूर कोण करीन?
कर की तू, तू कर, तू कर.
मी का करीन?
हा तू शांत बस बर का, माझ्या तोंडाला लावू नको.
मी का करीन?
हा सांगते, वाटा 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 जरा जरा ते बंद कर.
हा मग म्हणजे अजिबात नाही.
हा मी करणार नाही.
जा शेणकूर कर. धुणं भांडे पडले ते कोण करायचं?
बरी आहेस ग? हा चांगली आहेस बाई.
बरीच म्हणजे.
माया
आणि तू कोण आहे?
काय माया माझ्या बापाने कोण हा
तू काय दिवा आहे काय?
ए बाळांनो, अरे किती बांधताय, किती रोजच भांडणं तुमची.
किती बांधता कशासाठी आणले मला करून? हा पाहिजे ना तुम्हाला वंशाला दिवा?
मग काम नको करायला का?
ह्या टवळीला, ह्या टवळीला सांगा जरा गप बसायला.
अरे तुम्ही भांडा काही करा, पण मला पोर द्या की एखादं.
हा हा द्या दुकानात आहे आणून लाडू पेड्याचा बॉक्स असल्या गतच.
तुम्ही तेवढ्यासाठी आणली होती ना तिला, मग बघा ना तिला पोर, बघा तिला.
होय
तू काय दिवा लावलं ग बाई मला म्हणती लाव म्हणून.
आणि तू काय लावलं दिवा?
होय, आता बरेच दिवस झाले ना आपलं लग्न झालं,
तू काय लावला दिवा?
मग मी काय करू?
कधी होईल पोर?
काही ते काय असं खाऊ आहे का लगेच द्यायला तुम्हाला? रात्री झालं सकाळी द्यायला खाऊ.
होईल तुला, होईल का?
अन तिला आणलं ना तुम्ही पोरासाठी.
अरे कुणाला तरी कुणीतरी द्या मला पोरग द्या, कुणीतरी पोरग द्या मला, पोरग द्या.
अहो ती काही काम करीत नाही काय नाही, आणि तुम्ही पोर पोर करताय नुसतं.
काम करत नाही?
हा
दोन दोन बायका तरी एक पोर नाही देऊ शकत तुम्ही, नुसते भांडत राहा, नुसते नुसते तुम्ही.
काम कोण करतंय? तुम्ही ना जरा नीट राहा बरं का, असं असं माझ्या डोळ्यासमोर व्हायचं.
अगं बायानं भांडू नका, भांडू नका, भांडू नका,
हा हा हा.
हा मला पोर दे म्हणती, पोर दे म्हणती मला.
भांडू नका ए बायानं, सोडा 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 सोडा.
आणि तू एवढ्या दिवसाचं काय करते ग?
अगं
हा काय करते एवढ्या दिवसाचं?
अगं हो सोड, भांडू नका.
हा हा
भांडल्यावर पोर कसं होईन?
मग मग ती काम ऐकते का?
भांडून पोर होते
हे यार काय चाललंय? मला
आले का तुम्ही?
काय? आता बघतोय ना तू काय चाललंय ते.
जोडीदाराचा प्रपंच कस काय चालला काय बघायला आलो तर तुम्ही
ठीक आहे, तो सांगितलं म्हणून दुसरी बी बायको केली.
तरी पोर नाही का?
हे ना, हे तुमच्यामुळे झालं सगळं मला ऐकायला लागते. हा बरी होती मी सुखी माझ्या बापाच्या घरी, आम्ही दोघं एकटे. हा इथं सगळ्यांचं करून पण ऐकून घ्यायला लागते.
अरे पण म्हणलं बरं होईल म्हणलं, झालं तर होईल म्हणलं पोर, पण काय अजून
पण तुम्हाला लय अपेक्षा होती ना, मग का नाही झाली हिला पोर?
सुखाचा प्रपंच चालला असेल म्हणलं पाहून यावा तर इथं भांडणं तुमची.
मला कळालं आता का नाही झालं मला पोर.
काय?
हा हिची सावली पडली ना माझ्यावर, मग कशी होईल? पाठीवून येती जाती सारखी, कस काय पोर होईल?
हा ना हा ना हा ना.
हा
राम राम.
राम राम मित्र, आता तूच बाकी होता.
काय काय जोडीदार, कसं काय चाललंय?
नाही एकदम सुखात, एकदम सुखात.
हा अरे लग्न झाल्यापासून फोन सुद्धा करायचं विसरला का तू?
आणि आता काय लागलो ना आधी म्हणलं होईल पोर होईल, पोर तर नाही पण भांडणं लागले बायाचे आता फक्त.
हा तुम्हीच लावले
का बरं पोरग नाही झालं का अजून?
अजून म्हणजे काय आता ती काय
येते म्हणजे अजून आम्हाला पेढा नाहीच का आमच्या वाट्याला?
काय करावं कळालंच मला आता.
मग होईन की ते काय असं काय हे काय लगेच व्हाय असं व्हावं.
तुम्ही दिला ना दुसरं लग्न करून त्यांचं, आणि झालं का त्याला तिला पोर?
होईल की म्हणजे काय उद्या होईल का?
नाही नाही, काय आहे, असं असं भांडू नका. आता कसं आहे आपा, तुमच्या मालकाने करून नाही केले दुसरं लग्न, कशासाठी केले? वंशाला दिवा पाहिजे, बरोबर आहे का नाही?
मिळाला, हा दिला तिने दिवा लगेच तुम्हाला.
हा आता तिला बी करून आणले, तिलाही मुलगा व्हायना. आता एक काम करा बरं का, एक माझ्या ओळखीचा चांगला डॉक्टर आहे,
बर
या तुमचीच कमी होती.
तिघं बी तुम्ही त्या डॉक्टरकडे जाऊ, तिघांना घेऊन जातो.
बर तू येशील का संग माझ्या?
हो आम्ही येतो, मी येतो.
बर
मी कशा माझ्यात काय दोष नसेल मग.
नाही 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 नाही, तिघे चला, कोणाच्या दोष आहे ती कळल.
हे जाऊ. नाही नाही दोस्त.
हे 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 ह्यांना न्या, ह्यांना ह्यांना न्या पहिलं.
हा हा हा, आणि तिला
हे पा
हा हा
आणलं ना दिव्यासाठी.
हे पा हे पा, भांडू नका तुम्ही.
ह्यांना न्या पहिलं.
आता तंत्रज्ञान विकसित झाले बरं का, कोणाच्यात दोष आहे कोणाच्यात नाही, काय आहे कमतरता काय नाही, हे सगळं होतंय ना. त्या प्रकारे औषधं मिळतील, त्या प्रकारे सगळं विलाज होईल. तुम्ही हा
बघतो ह्या दोघीत नेमकं कोणा दोष आहे ती तरी कळल नेमकं म्हणजे.
नाही नाही, चालेल चालेल, आपण चला, मी घेऊन जातो तुम्हाला.
हा बर चला चला चला
चला चला, मोठ्या दवाखान्यात जातो आपण.
तुम्ही सारी दवाखाने निघाले, माझ्या जेवणाचं कसं काय?
मी चाललो.
ए
तू माती खा माती, त्यात लायकीच आहे तू.
हा माते का नुसतंच काम करीत राहू मी.
मग
चला आता, चला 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 चला.
मग कोणत्या कामाचं आहे?
झालं ना तुमच्या मनासारखा आता.
आता तुम्हाला सांगतो, माझा मित्र आहे ना रिपोर्ट घेऊन येणार आहे.
माझ्यात तर दोष निघणारच नाही बघा तुम्ही.
हा, ज्याच्यात निघन ना दोष तिला हाकलूनच देतो मी.
हा हा, पहिलं यांना
हा,
हिच्यातच निघन, हिच्यातच निघन.
यांना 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 द्या
हा,
नाही नाही, कोणाचं निघू त्यांना हाकलूनच देतो.
हाकलून.
बघा कसं.
हा, ज्याला ज्याच्यात मी त्याला हाकलून द्यायचं.
हा, लय तोऱ्यात तुम्ही नुसत्या भांडत आहे ना, गप्पच बसानात नुसते तुम्हाला.
हा, चांगलं हाणून मारूनच हाकलून द्यायचं असं दांडक्या खाली.
हिच्यातच निघत असतो दोष, माझ्यात नाही निघत.
हा, माझ्यात तसं नसतं, तुमच्यात निघतं, तुमच्यात
बघू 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 कोणात निघतो ती कळन.
माझ्यात नाही निघत दोष.
चोक चोक मित्र बी आलाय आता माझा.
कळालच ना. आलेत. हा
राम राम.
राम राम. बघू रिपोर्ट, चल लवकर, नाही तर तूच वाचून दाखव कोणात
भाऊजी आलाय ना रिपोर्ट?
आता काय सांगायचं तुम्हाला,
दोष आहे, सांग मला लवकर.
वाचा लवकर, मला माहिती आहे, माहिती आहे, ह्यांच्यातच आहे, माझ्यात नाही बाई.
हा, तुझ्यातच आहे दोष. हा, माझ्यात नाही.
एवढा वर्ष झाले काय दिलं नाही, माझ्यात नसणारच आहे.
हा
तुमच्यात काही दोष नाही.
हा, आहे का माझ्यात काहीच दोष नाही.
अरे वा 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 वा,
बघ
म्हणजे माझ्यात दोष आहे.
तिच्या
आणि
मग तू जा निघून, ही मग मला राहून घ्यायची
बर असं नाही, असं नाही, त्यांच्यात बी काही दोष नाही.
मग.
काय?
हा,
हा, यांच्यात बी काही दोष नाही.
आणि मग पोर का व्हायना दोष नाही मग
मग ही तर खरी गंमत आहे ना. पुढं बघा ना, पुढं पुढं
कुठली गंमत आहे मग. अरे वाच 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 मित्र वाच.
दोघांच्याही मिसेसमध्ये काही दोष नाही, मिस्टरमध्ये दोष आहे. तुमच्या दोष आहे.
राम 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 राम.
काय झालं आता?
आता आता दे यांनाच बाहेर हाकलून घरात.
कशाला डोक्याला हात लावलाय? हा, आता तुम्हीच निघायचं इथून.
आता
आता
हा
डॉक्टरनी,
रिपोर्ट बघ, चुकला असेल नीट परत
हा,
अहो अहो तुम्ही बघा, तुम्ही बघा.
वाचून बघ काय.
हा,
त्यांना लय कळतंय, बघू मला.
बघा बघा, तुमच्यात दोष आहे.
बाई ताई खरंच ना, आपण चांगले आहेत, यांच्यातच दोष आहे आणि आपण दोघी
अरे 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 अरे, आता
डॉक्टरने सांगितलं
भांडणं करत होतो.
फुकट आपण भांडणं करीत होतो.
त्यांनी 10 बायका जरी केल्या तरी मूल होणार नाही.
द्या यांना हाकलून द्या.
हा सगळा दोष तुमच्यात आहे.
तुमच्या एकामुळे ना आमच्या दोघींचं आयुष्य बरबाद झाले. आम्हाला आईचं सुखच मिळणार नाही.
अरे मला पोर नाही इथं, तुमचं काय चाललंय मग करत अजून तसं.
आणि मला पेढा मिळाला.
तुझं पेड्याचं काय, तुला पेड्याचा बॉक्स चारतो एखादा, पण मला पोर पाहिजे तिथं.
अरे तुझं समाधान ती माझं समाधान नाही का? तुझं समाधान झालं असतं तर मला पेढा नसता का मिळाला?
आयला दोन काय 10 केल्या बायका तरी उपयोग नाही. मग कसं राहता, काय काय करायचं काय, मला वारच नको काय.
आता हे पा, हे तुझं तू ठरव काय करायचं.
माझं मी ठरवून, तू जीवलग मित्र कशाला आहे मग?
आता काय मी वारस हो का याला?
आज पण काहीतरी उपाय तर सांग ना आता. तर माझ्या दोष म्हणल्यावर आता मी काय करावं, मला काय कळणारच आता.
मला सांगायचे, मी बोलते एक, मला सांगायचे.
आता हे पा एखाद्या, हा बर तुम्ही बरं, हां
मी काय म्हणते, आता ताईला पण मूल होणार नाही, मला बी मूल होणार नाही.
हा
तुमच्या तर दोष आहे म्हणल्यावर मला काय मूल होणार आहे?
हा,
पण मी म्हणते ज्याला आई बाप नाही अशा अनाथ आश्रमातून एखादं मूल आणलं तर.
चांगली कल्पना आहे.
म्हणजे त्याला पण आई बाप भेटतील आणि आपल्याला पण.
आणि त्याला दोघी जण तुम्ही जीव लावतो ना का?
एक मुलगा एक मुलगी आणू, दोन मुलं घेऊ आपण.
हा मग लावते.
तुमचं म्हणणं असेल तर. ताई काय म्हणता तुम्ही?
बरोबर आहे ना, योग्य निर्णय हा.
बायांचा तर निर्णय झाला इकडं.
हा, पण त्याच्यात काय होतंय, आधी एक आणा, त्याला किती जीव लावतात ते बघा, आणि मग दुसरा आणा.
नाही हो भाऊ, आमच्या घरात लेकरू नाही, लेकरासाठीच आमची भांडणं होते. मग आम्ही काही जीव लावणार नाही होई त्याला, आमच्यापेक्षा जास्त जीव लावू. हो ना ताई?
हा लावू ना आपण.
हे पहा, माझा मित्र प्रामाणिक आहे, चांगला आहे, त्याच्या मनात काही नाही. तुम्ही ठरवतात त्या पद्धतीने माझा मित्र वागल.
अरे मला वाटत होत स्वतःला होईल, त्यासाठी एवढी देखणी बायको केली दुसरी, काय उपयोग?
जाऊ द्या ना, कशाला तुम्ही स्वतःच्या मनाला खाताय? आम्ही दोघे आहे ना तयार दत्तक मुलगा घेऊन सांभाळायला, तुम्ही का स्वतःचा जीव जाळताय?
आम्ही आपल्या पोरासारखंच सांभाळू स्वतःच्या.
चालते चालते. हे पहा, ती बी बिचाऱ्या बिचाऱ्या, अहो त्या अनाथ आश्रमातली मुलं त्यांना तरी कोणतरी पाहिजे
चालेल मग मित्र, आता बायका तयार आहेत म्हणल्यावर आता मी तरी कशाला नाही म्हणू.
त्यांना तरी कोण तरी
नाही
ना वारस.
पाहिजे.
बरोबर, आणि मला तर होणारच नाही तसं बी आता.
हो, असे कितीतरी घर आहेत की त्यांना मुलं बाळं नाहीत.
बरोबर आहे, त्यांना मुलं बाळ नाही.
एकटे तुम्हीच नाही, एकटं माझाच मित्र नाही, तर माझे असे अनेक मित्र आहेत की त्यांच्या घरी हे नाही, मुलबाळ नाही.
माझं तर म्हणणं आहे असं आहे भाऊ, की ज्याच्या ज्या घरी असं लहान मूल होत नाही कुणाला, किती प्रयत्न करून दवाखाने करूनही होत नसेल तर त्यांनी ना प्रत्येकाने ना एक अनाथ आश्रमामधून एक मूल घ्यावं.
हम्म. हो हो, ती बी चांगली. पण पहा बरं का, अनाथ आश्रमातली मुलं सुद्धा आता मिळत नाहीत.
काय म्हणायचं?
हो नाही ना मिळत,
हा, त्याला सुद्धा आता बऱ्याच नियम अटी आहेत, त्या पद्धतीने तुम्हाला त्याचा सांभाळ करावा लागेल.
त्याचा सांभाळ करावा लागेल.
हा,
चालेल चालेल, आपण जाऊ आणि एक दिवस आणू एक मुलगा
आम्ही करू. चला ना आत्ताच जाऊन बघून येऊ.
चालते चालते,
लगेच.
मग कशाला चांगल्या गोष्टीला उशीर कशाला?
चला ना, आपल्या जिल्ह्यात आहे ना अनाथ आश्रम.
बरं चला, सगळे चला म्हणतेत म्हणल्यावर काय, चला
हा, चला लगेच एक आणू.
चला चला ताई, मी उगाचच तुमच्या संग भांडत होते. चला
मला येऊ द्या की.
तुम्ही राहा मागत.